Arogyam mineral वॉटरचे पांडुरंगाच्या पंढरीत सर्वत्र होत आहे कौतुक. जगात भारी पंढरीची वारी या म्हणीप्रमाणे आरोग्य मिनरल वॉटरने आपला ठसा पांडुरंगाच्या पंढरीत उमटवला आहे. आरोग्य मिनरल वॉटरच्या माध्यमातून सरकारने 15 लाख आरोग्य मिनरल वॉटरचे मोफत वाटप करण्यात आले आहे. महाराष्ट्र शासनाच्या वतीने आरोग्य मिनरल वॉटर बॉटलचे 15 लाख बाटलींचे मोफत वितरण करत असताना आरोग्य मिनरल वॉटरने अतिशय व्यवस्थित असे वितरण केले आहे. त्यामुळे पांडुरंगाच्या पंढरीत आरोग्य मिनरल वॉटरचे सर्वत्र कौतुक होत आहे. MK न्यूजने केलेला वार्तालाप.